नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मनापासून स्वागत करतो. मुंबईत माझ्या ओळखीचं एक जोडपं आहे. पुरुष, त्याची पत्नी वारली, त्याला त्या पत्नीपासून 2 मुलं होती. त्यानंतर त्यानं दुसरं लग्न केलं. जिच्याशी लग्न केलं ती घटस्फोटित होती, तिला पण आधीच्या नवऱ्यापासून 2 मुलं होती. त्यानंतर ते दोघं एकत्र नांदायला लागले आणि त्या दोघांना पुन्हा 2 मुलं झाली. थोडक्यात काय, तर भारतीय जनता पक्षाची आजची ही जी अवस्था आहे, आपण आपल्या केवळ राज्याचा विचार करू, ती या जोडप्यासारखी आहे. म्हणजे बाहेरून आलेले ओरिजिनल किंवा त्यांच्यापासून तयार झालेले वेगळेच कार्यकर्ते, नेते, ही अशी सरमिसळ सध्या भारतीय जनता पक्षात बघायला मिळते. आणि त्यामुळे काहीसा गोंधळ निर्माण करण्याचा विशेषतः पवार गटाचा प्रयत्न असतो, पण त्यात यश येईल हे नक्की नाही. कारण काय की भारतीय जनता पक्षाचे जे ओरिजिनल कार्यकर्ते आहेत ते संघाच्या मुशीतून तयार झाले आहेत किंवा भारतीय जनता पक्षासोबत अगदी सुरुवातीपासून असणारे असेही काही कार्यकर्ते किंवा नेते आहेत की जे कधी काळी किंवा कधीही संघात गेलेले नसतील, पण ते कायम अगदी सुरुवातीपासून एकनिष्ठ आहेत, भारतीय जनता पक्षाशी ते प्रामाणिक आहे. आणि आता म्हणजे अलीकडल्या काही वर्षामध्ये काही त्या मोदी शहा यांना घाबरून, काही त्या मोदी यांच्या नेतृत्वाचा प्रभाव मान्य करून, तर काही इतरही काही कारणांनी भाजपवासी झालेले आहेत. आणि नेमका या अशा गोंधळाचा अपप्रचार पवारांच्या गटातून या पद्धतीने केला जातो की संघ आणि भारतीय जनता पक्षाचे जे मूळ कार्यकर्ते किंवा स्वयंसेवक आहेत ते या नव्यानं आलेल्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना कंटाळलेले आहेत, त्यांच्यावर रुसून बसले आहेत, रागावले आहेत. कारण हे जे नव्यानं आलेले नेते आहेत ते सत्तेत आहेत किंवा स्थानिक पातळीवर त्यांचा प्रभाव मोठा आहे, पण या पद्धतीचे नेते मूळ भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना भाव देत नाही, त्यांचं काम करत नाही, त्यांना जवळ घेत नाही आणि त्यामुळे जे ओरिजिनल भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किंवा संघाचे स्वयंसेवक आहेत ते काहीसे या अशा फापट पसऱ्यावर रुसले आहेत आणि त्यातून ते येणाऱ्या निवडणुकांमध्ये उमेदवाराला दगाफटका करू शकतात किंवा करणार आहेत या पद्धतीचा अपप्रचार केला जातो, पण त्यात अजिबात तथ्य नाही. संघाच्या संस्कारातून किंवा जे मूळ भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते या पद्धतीचा दगाफटका कधीही करत नाही. त्यांच्या संस्कारात तो विचार नसतो, त्यांना ते कधीही जमणार नाही, त्यांच्या ते स्वप्नात देखील येणार नाही. क्वचित काही ठिकाणी घडू शकतं की या पद्धतीचे कार्यकर्ते मतदार म्हणून मतदानाला बाहेर पडणार नाहीत आणि तो एक धोका संभवतो. पण त्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या आपल्या या राज्यातल्या नेत्यांना, विशेषतः त्यांच्या मतदारांना मतदानासाठी नक्की बाहेर पडा असे आवाहन करावे लागणार आहे आणि नेमकी वस्तुस्थिती समजावून सांगावी लागणार आहे. मित्रांनो, नेमकं काय सुरू आहे संघात आणि भारतीय जनता पक्षामध्ये, नेमका काही गोंधळ आहे का, त्यावर मला तुम्हाला आणखी काही सांगायचं. निमित्त होते माधव भंडारी, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माधव भंडारी यांच्या मुलानं म्हणजे चिन्मय यांना अलीकडे जे पत्र लिहिलं किंवा लिहिलेलं पत्र उघड केलं त्यानिमित्त झालेल्या चर्चेचं, आणि केवळ एखादा दुसरा भंडारी पद्धतीनं नेता किंवा कार्यकर्ता नाराज आहे म्हणून अख्ख्या पक्षात आपल्या या राज्यात अस्थिरता आहे हे म्हणणं चुकीचं आहे. किंबहुना ओरिजिनल संघ भाजपाचे किंवा बाहेरून आलेले देखील त्यातल्या एकाचीही कोणाचीही विशेषतः निवडणुकांच्या दरम्यान त्या मोदी यांच्यामुळे, मोदी आणि शहा यांच्या म्हणाल तर दहशतीमुळे, म्हणाल तर त्यांचा जो धाक आहे त्यामुळे दगाफटका करण्याची हिंमत कुठल्याही नेत्यामध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये नक्की होणार नाही आणि तसा प्रयत्न देखील केला जाणार नाही. कारण फडणवीसांची जी अंतर्गत यंत्रणा आहे ती अतिशय ॲक्टिव्ह असते आणि राज्याच्या कानाकोपऱ्यात नेमकं काय सुरू आहे त्यांना तंतोतंत ठाऊक असतं. त्यामुळे ऐन निवडणुकांच्या तोंडावर किंवा मतदान करताना या पद्धतीचा भारतीय जनता पक्षाला किंवा त्याच्या उमेदवारांना दगाफटका केला जाईल असं अजिबात नाही. अर्थात माधव भंडारी यांची अस्वस्थता गेल्या अनेक वर्षांपासून लपून राहिलेली नाही, पण मी नेहमीच भंडारी यांच्या बाबतीत म्हणतो की टाळी एका हातानं वाजत नसतं. म्हणजे मला काही दिलं नाही किंवा मला काही मिळालं नाही, हे जे माधव भंडारींचा हा जो आक्षेप असतो आणि त्या आक्षेपापोटी ते जे आपल्या नेत्यांकडे, आपल्या वरिष्ठांकडे एक बोट दाखवतात, तेव्हा उरलेली तीन बोटं त्यांची स्वतःकडे असतात. त्यामुळे कोकणातली उमेदवारी किंवा विधान परिषदेवर किंवा अन्य एखाद्या महत्त्वाच्या मंडळावर आपली नियुक्ती का झाली नाही याचा सारासार विचार भंडारी यांनी देखील करायला हवा. किंबहुना मी त्यांना काही वर्षांपूर्वी याबाबत कल्पनाही दिली होती की काही बाबतीमध्ये कुठेतरी संयम पाळला पाहिजे, धीर धरला पाहिजे. मग आपोआप आपल्याला हवे तसे रिपोर्ट्स जे इथले स्थानिक नेते आहे ते दिल्लीतल्या त्यांच्या श्रेष्ठींकडे सुपूर्द करतात आणि मग योग्य ते फळ मिळत असते. पण भंडारी यांचं कुठे चुकत गेलं हे नेमकं त्यांना स्वतःला माहीत आहे आणि त्यानंतर त्यांची तब्येत ठीक नव्हती, आता वय झालं आहे. पण असं काहीही असलं, काही झालं तरीही एकेकाळी म्हणजे जेव्हा भारतीय जनता पक्ष एकाकी पडत होता, काहीशा नाजूक अवस्थेत होता आणि शरद पवार पद्धतीचे नेते तोंडवर काढून होते, आक्रमक होते, तेव्हा माधव भंडारी सारखे 4-2 नेते आक्रमक होऊन फ्रंटवर लढत होते, हेही विसरून चालणार नाही. परंतु भंडारी असतील किंवा सोमय्या असतील किंवा अन्य काही या पद्धतीचे नेते ही भारतीय जनता पक्षामध्ये आक्रमकता त्याचं नक्कीच कौतुक केलं जातं, पण त्या आक्रमकतेचा गैरफायदा जर स्वतःसाठी घेतला गेला तर इतर पक्षांप्रमाणे किंवा इतर पक्षात जे सर्रास खपवून घेतलं जातं त्या पद्धतीनं संघ आणि भारतीय जनता पक्षाला कुठल्याही चुकीचं काम चालत नसतं. त्यामुळे भंडारी यांच्या चैतन्याचं लिहिलेलं पत्र नक्कीच भावनिक होतं. त्यावर भारतीय जनता पक्षाचे श्रेष्ठी किंवा या राज्यातले नेते त्यांना थोडीशी उसंत मिळाली की ते नक्कीच त्यावर विचार करतील आणि भंडारी यांना नक्की न्याय मिळवून देतील, त्यांना त्यांचं योग्य पद देऊन मानसन्मान राखतील. पण भंडारी पद्धतीनं हे असं कुठेही घडता कामा नये, कारण तो विषय उगाचच विरोधकांना चघळण्याचा असतो असं मला वारंवार वाटतं. अलीकडे भारतीय जनता पक्ष लागोपाठ अनेकदा सत्तेत येत असताना तुम्हाला दिसते. त्यातून एक विचार नक्कीच मागे पडला आहे, म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी किंवा संघ स्वयंसेवकांनी फाटकं नेसावं, गरीब असावं, गरीब दिसावं, लाचार असावं, पैशांनी दारिद्र्य असावं, हा विचार हळूहळू तेथेही नक्की मागे पडला आहे. पण जर अमुक एखादा नेता, बघा अतिशय महत्त्वाचं लक्षात ठेवा, अमुक एखादा नेता राज्य पातळीवर जर एकनाथ खडसे पद्धतीने वागत असेल किंवा केंद्रात जर नितीन गडकरी पद्धतीनं त्याची वागणूक असेल, म्हणजे नवश्रीमंत होण्याची धडपड जर त्याच्यात दिसत असेल, तर तो कितीही प्रभावी असला, त्याची त्या पक्षाला कितीही गरज असली तरीही अशा पद्धतीच्या नेत्यांना लगेच बाजूला सारल्या जातं. म्हणजे एकनाथ खडसे ज्यांनी कधी काळी जळगाव जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला मजबूत करण्यात सिंहाचा वाटा उचलला होता, त्याच खडसे यांनी ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाचा गैरफायदा घेऊन स्वतः ते श्रीमंत होत गेले, हे भारतीय जनता पक्षानं खपवून घेतलं नाही. किंबहुना वरच्या दिल्लीच्या राजकारणामध्ये गडकरी हे असेच मागे पडत गेले.
मला त्यावर बोलायचं नाही, कारण आपल्या या राज्यात गडकरी समर्थक फार मोठ्या प्रमाणात आहे आणि डोळे बंद केल्यासारखे ते गडकरींवर प्रेम करत असतात. त्यामुळे उगाचच या भक्तांना कशाला दुखवायचं, त्या विचारानं मी आता वारंवार त्या विषयावर बोलत नाही. परंतु अतिरेक संघ आणि भारतीय जनता पक्षामध्ये खपवून घेतल्या जात नाही. आता तुम्हाला अतिशय महत्त्वाचं एक सांगतो. एकनाथ शिंदे मंत्रिमंडळामध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडे त्या दादा भुसेसारखे अतिशय थर्ड ग्रेड पैसे खाणारे मंत्री आहेत, पण माझे हात दगडाखाली आहे, मला काही बोलता येत नाही. तसंच अजितदादांच्या गटातलेही मंत्री त्याच वृत्तीचे आहेत. पण भारतीय जनता पक्षाचे जे ओरिजिनल, जे संघ आणि भारतीय जनता पक्षातून ओरिजिनल मंत्री त्या मंत्रिमंडळात आहेत, तुम्ही बघा, कम्पेअर टू अदर मिनिस्टर्स हे भारतीय जनता पक्षाचे मंत्री तुम्हाला विविध योजनांवर किंवा शासकीय पैशांवर दरोडा घालताना मोठ्या प्रमाणावर दिसणार नाहीत. फार स्वच्छ आहे किंवा सोहळ्यात आहेत असा माझा दावा नाही, पण तरीही ते फडणवीसांना दचकून असतात, मोदींना घाबरून असतात आणि संस्कारांना वचकून असतात. त्यामुळे इतरही जे अलीकडे भारतीय जनता पक्षात आले आहेत आणि मंत्रिमंडळात सामील आहेत, त्यांना जर आपलं नेतृत्व चांगल्या पद्धतीने टिकवून ठेवायचं असेल तर त्यांनी जे काय आधीच्या पक्षांमध्ये धुडगूस घातला, गोंधळ घातला, करप्शन केलं, नीच पद्धतीनं वागले, ती सारी वृत्ती इतिहास जमा करणं गरजेचं आहे. अन्यथा हे फडणवीस आणि मोदी तुम्हाला अजिबात सोडणार नाहीत. ह्या निवडणुका पार पडल्यानंतर त्यांची तुमच्यावर खारीसारखी नजर असेल आणि जर अमुक एखादा नेता मंत्री जर ओव्हर करप्ट असेल तर त्याचा योग्य पद्धतीनं खडसे करण्यात हे भारतीय जनता पक्षाचे नेते अतिशय वाकबगार आहेत. त्यामुळे प्रत्येकानं त्या भारतीय जनता पक्षाच्या संघाच्या संस्कारांना चिटकून राहणं, चिपकून असणं अतिशय गरजेचं आहे. एक अत्यंत महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे की जगामध्ये मुस्लिम राष्ट्र आहेत, ख्रिश्चन राष्ट्र आहेत, बौद्ध राष्ट्र आहेत. त्या पद्धतीनं भारत हे हिंदू राष्ट्र असावं, त्यावर भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं एक मत आहे. आणि गेली 100 वर्षे ते सारेच्या सारे झिरो ते हिरो असा प्रवास मोठ्या कष्टातून करत आहे. एका रात्रीतून संघ किंवा भारतीय जनता पक्षाला मिळालेलं हे यश नाही. आणि नरेंद्र मोदी जेव्हा जगात फिरतात तेव्हा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ते जगातल्या इतर धर्मीयांची मानसिकता बदलवत आहेत. थोडक्यात काय, तर तुम्ही जसे बौद्ध राष्ट्रातले आहात, ख्रिश्चन राष्ट्रातले आहात, मुस्लिम राष्ट्रातले आहेत, आता यापुढे आम्हा भारतीयांकडे हिंदू राष्ट्राचे नागरिक म्हणून बघायला हवं, अशी मानसिकता मोदी मोठ्या खुबीनं जगाची बदलत आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हा एवढा मोठा व्यापक विचार संघाला नवीन नाही. त्यामुळे गेल्या काही वर्षात विशेषतः भारतीय जनता पक्षाकडे किंवा भारतीय जनता पक्षाशी युती आघाडी करताना जे हिंदूंचे लोंढेच्या लोंढे तुम्हाला दिसत आहेत, त्यांच्या येण्यानं जो मूळ संघाचा स्वयंसेवक किंवा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे तो कुठेही विचलित झालेला नाही. आपल्याला अमुकच एक हवं म्हणजे आपण सुखी राहता येईल, आपल्याला सुखी राहता येईल, हा विचार कधीही त्यांना शिवणारा नसतो. त्यांच्या डोक्यामध्ये हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हा एकमेव विचार असतो. त्यामुळे त्यांच्या वाट्याला येणारी अमुक एखादी सत्ता, अमुक एखादं पद जर बाहेरून येणाऱ्या दुसऱ्या एखाद्या व्यक्तीकडे जात असेल तर त्याचं किंचितही दुःख त्यांना होत नाही आणि त्यातून ते कुठल्याही विचारांपासून विचलित होत नाही. ही वस्तुस्थिती आहे. संघ किंवा भारतीय जनता पक्षाचे उघड बोलत नाही, पण मी जे घडतं आहे, जी माहिती माझ्याकडे येते आहे ते तुम्हाला जसंच्या तसं अजिबात न लपवता सांगून टाकत असतो. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे हिंदू राष्ट्राचे विचार येथे या हिंदुस्थानात, या भारतात रुजविताना इतरही धर्माचे बहुसंख्य लोक आपल्या या देशात वास्तव्याला आहेत. मग ते मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, बौद्ध धर्मी असतील, त्यांच्या हक्कांना, त्यांच्या विचारांना बाधा येणार नाही, ते डिस्टर्ब होणार नाहीत, अपमानित होणार नाहीत. आपल्याला वेगळं पाडल्या जात आहे किंवा एकटं टाकल्या जात आहे या पद्धतीची असुरक्षिततेची भावना त्यांच्यात रुजणार नाही, याची फार मोठी काळजी विशेषतः संघ स्वयंसेवकांकडून, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून घेतल्या जाते, हे तुमच्या लक्षात आलेलं नसेल. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की हिंदुत्वाला पूरक असं वातावरण आपल्या या देशात असताना काही पुरोगामी मात्र हिंदुत्वाच्या विचारांपासून इतरांना परावृत्त करण्याचा दर दिवशी कसा प्रयत्न करतात हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. किंबहुना जे हिंदू नाहीत त्यांची माथी भडकवण्याचा अतिशय घाणेरडा प्रयत्न देखील त्यांच्याकडून घडत असतो आणि त्यासाठी त्यांना फार मोठ्या प्रमाणावर परदेशी मदत मिळते, ही वस्तुस्थिती लपून राहिलेली नाही. त्यामुळे या पद्धतीच्या या अशा हिंदू विघातक पुरोगाम्यांना देखील वठणीवर आणण्याचा मोठा प्रयत्न संघ भाजपला करावा लागणार आहे, ते करता आहेत. आणि हा असा व्यापक हिंदू विचार त्यांच्या डोक्यात असताना केवळ आपल्याला काही मिळालं नाही म्हणून अस्वस्थ होणारे संघ स्वयंसेवक किंवा भाजपचे कार्यकर्ते नसतात. अर्थात गाव तिथे गुंड, त्या पद्धतीचे 4-2 कार्यकर्ते नेते या अशा स्वार्थी विचारानं, काही नावं मी तुम्हाला घेतलेली आहेत, त्या पद्धतीचे असू शकतात, पण त्यांचा योग्य वेळी योग्य बंदोबस्त नक्की केला जातो, कारण राष्ट्रविचारालाच फक्त तिथे प्राधान्य असते. मित्रांनो, मी संघ स्वयंसेवक नाही, मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता नाही, पण मी कट्टर हिंदुत्ववादी असल्यामुळे ही जी हिंदू राष्ट्राची कल्पना जे राबविताना दिसतात त्यांच्याविषयीची फॅक्ट तुमच्यासमोर उघड करणं मी माझं कर्तव्य समजतो. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.